श्रावणासाठी स्पेशल रोजच्या जेवणातली कांदा लसूण न टाकता ही रस्सा भाजी बघा. म्हणजे आपण इथे कुठलेही मसाले घातलेले नाही आहे, अगदी रोजचे जे आपले मसाले असतात तेच याच्यामध्ये टाकलेले आहे, पण चवीला खमंग लागते ही आणि घाई गडबडीत अगदी पटकन तयार होते. ही भाजी तुम्ही पुरीसोबत, पोळी किंवा भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकता. साधा भात किंवा जिरा भात याच्यावर टाकून पण तुम्ही खाऊ शकता. एकदा खाऊन बघितली ना तर कांदा लसूण टाकून केलेली भाजी पण तुम्ही विसरून जाल. आणि तुम्ही जर ही भाजी गरमागरम खाल्ली ना तर सॉलिड लागते एकदम. नमस्कार, सुषमा Healthy Wealthy Recipes and Salads सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि सध्या श्रावण सुरू आहे आणि श्रावणामध्ये बरेच जण कांदा लसूण खात नाही आणि रोजच्या जेवणाला तर भाजीही लागतेच. तर आज आपण बिना कांदा लसूण अशी बटाटा आणि मटरची भाजी करतो आहे. रस्सेवाली भाजी आहे आणि अप्रतिम ही भाजी तयार होते. आता तुम्ही म्हणाल की रस्सेवाली भाजी आहे, कांदा लसूण पण नाही घालायचं आहे, मग काही वेगळं वाटण तयार करावं लागेल, स्पेशल असं काही भाजबूज करावं लागेल, तर असं काही नाही आहे. अगदी सिंपल भाजी आहे. म्हणजे तुम्ही पटकन तुमच्याकडे सगळ्यांकडे अवेलेबल असतात त्या गोष्टी, त्या पटापट घेऊन तुम्ही ही भाजी पटकन तयार करू शकता. आपण रेसिपी बघूया, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या आणि चला पटकन रेसिपी बघूया. इथे मी 4 बटाटे घेतलेले आहेत, तर 3 बटाटे छोटे आहे आणि एक मीडियम आकाराचा आहे. तर याचे आपण सालं काढून घेऊ. तुम्ही असे छोटे मोठे घेऊ शकता तुमच्या अंदाजाने. या बटाट्याची सालं काढून झाली की आपण हे मीडियम आकारामध्ये कट करून घेऊ अशा पद्धतीने. आता हे कापून घेतलेले बटाटे पाण्यामध्ये टाकून द्यायचे. आणि इथे मी 1 वाटी वाटाणे घेतले आहे. तर हे ओले वाटाणे आहे जे मी प्रिझर्व करून ठेवले होते, तर आत्ताच फ्रीझरमधून काढले आणि या वाटीमध्ये घेऊन घेतले. तर हे पण या बटाट्यामध्ये टाकून घेते. म्हणजे एक छोट्या आकाराचं टोमॅटो घेतलं आहे, टोमॅटोला मी धुवून घेतलं आणि याला आपण कट करून घेऊ. आणि या टोमॅटोला आपण असं बारीक बारीक कापून घेऊ. हा 1.5 इंची आल्याचा तुकडा घेऊन घेतलेला आणि याची सालं काढून टाकले आणि याचे छोटे छोटे आपण तुकडे करून घेऊ, म्हणजे ते बारीक लवकर होतात. आणि ह्या 5 हिरव्या मिरच्या घेतल्या, तर हिरव्या मिरच्या तिखट आहे, ह्या तिखटवाल्या आहे, रंगावरून तुमच्या लक्षात आलं असेल. आणि याचे पण छोटे तुकडे करून घेते. त्यानंतर हे अगळपगळ कोथिंबीर घेऊन घेतली, अशी चांगली मुठीत बसेल एवढी कोथिंबीर आहे. कोथिंबीरीला आणून आठवडा झाला, त्याच्यामुळे काही पानं जी आहे ते पिवळसर पडली आहे त्याची. आणि हे सुक्या खोबऱ्याचे तुकडे आहेत जे मी भाजून घेतले होते, तर असे छोटे छोटे तुकडे करून घेतले, ते आपण याच्यामध्ये टाकून घेऊ. तुम्ही तुमच्याकडे खोबऱ्याचा तुकडा असेल ना तर पटकन तुम्ही गॅसवरती भाजून तोही टाकू शकता त्याच्यामध्ये, किंवा कच्चं खोबरं घातलं तरी चालेल. आणि आता आपण हे मिक्सरला फिरवून घेऊ.
इथे आपलं वाटण पण तयार आहे. इथे तुम्ही हिरवी मिरची जी आहे ती तुमच्या चवीने घेऊ शकता, कमी अधिक. तर झटपट याचं प्रिपरेशन तयार होते. भाजी फोडणी घालून घेऊया. गॅस ऑन करून दिला आणि गंजामध्ये तेल टाकून घेऊ. तेल इथे तुम्ही तुमच्या आवडीने घाला. मी इथे 2 टेबलस्पून तेल घालून घेते. तुम्ही जे आहे ते तुमच्या आवडीने घाला. बघा, 2 ते 3 पिंच हिंग घालून घेऊ. हिंगाला फुलू द्यायचं. आता 1 चमचा मोहरी घालून घेऊ. मोहरीला तडतडू द्यायचं. मोहरी अशी तडतडायला लागली की 1 चमचा जिरं घालून घ्यायचं आणि जिऱ्यालाही चांगलं फुलू द्यायचं आणि इथे गॅसची फ्लेम अगदी स्लिमवर करून द्यायची. आता हा बारीक केलेला मसाला याच्यामध्ये टाकून देऊ. खूप जास्त आपल्याला याला करपू वगैरे नाही द्यायचं आहे या मसाल्याला. हलकासा फक्त तेलामध्ये होऊ द्यायचा, म्हणजे त्याचा तो कच्चेपणा आहे तो फक्त निघाला पाहिजे. 2 चमचे धणे पावडर घालून घेऊ आणि 0.75 चमचा जिरे पावडर आहे. चालेल, 1 चमचा घातला तरी काही हरकत नाही. आणि मिक्स करून घेऊया आणि त्या धण्याला थोडंसं शिजू देऊ, कारण कच्चं होतं ते धण्याचं पावडर. अर्धा चमचा हळद. आता हे टोमॅटो त्याच्यात घालून घेऊ. टोमॅटोला मिक्स करून घेऊ, म्हणजे त्याचा ठसका उठणार नाही. मी लाल मिरची पावडर टाकणार नाही आहे, म्हणून मग मी तिखटवाल्या थोड्याशा जास्त हिरव्या मिरच्या घालून घेतल्या. तुम्हाला जर मिरची पावडर घालायचं असेल तर हिरव्या मिरच्या ज्या आहेत ते थोड्या कमी करून घ्या. चवीनुसार मीठ घालून घेऊ, म्हणजे टाकलेले टोमॅटो जे आहे ते शिजून जातील. मी 1.5 चमचा टाकलेलं. त्याच्यामध्ये हे कट करून हिरवी मिरची घालून घेते, म्हणजे तिखट बॅलन्स करायला इन केस थोडं कमी झालं तर ही हिरवी मिरची आहेच बॅलन्स करायला, किंवा ती काढूनही टाकता येते. मग आता हे वाटीभर पाणी या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी टाकलं आणि मिक्सरच्या भांड्याला जे लागलं होतं ना ते सगळं निघून जाईल. थोडंसं एकदा हे फिरवून घेऊ आणि झाकण ठेवून या मसाल्याला 2 मिनिट आपण शिजू देऊ. आता 2 मिनिटानंतर बाजूचा जो गॅस स्टोव आहे ना त्याच्यावरती गरम पाणी ठेवलेलं आहे. आपल्याला या भाजीमध्ये गरम पाणी घालून घ्यायचं आहे. तुमच्याकडे सपोज मटर नसेल ना तर तुम्ही नुसत्या बटाट्याची केली तरी चालते. आता याच्यावरती झाकण ठेवून गॅसची फ्लेम मीडियमवरती करून याला 5 मिनिट आपण शिजवून घेऊ. आता इथे 5 मिनिट झालेले आहे. असे बटाटे मसाल्यामध्ये आणि कमी पाण्यामध्ये शिजवून घेतले ना तर भाजी जी आहे ते लवकर शिजते, नाही तर बटाटे सुरुवातीलाच तुम्ही खूप पाणी घालून दिलं ना तर बटाटे शिजायला वेळ लागतो आणि छान त्या मसाल्यामध्ये ते शिजल्या गेले तर बटाट्याला चव पण येते. आता आपण याच्यामध्ये पाणी घालून घेऊया. तर पाणी तुम्हाला किती पातळ पाहिजे भाजी त्या अंदाजाने पाणी घालायचं. इथे मी 1.25 ग्लास पाणी घालून घेतलेलं आणि सुरुवातीला घातलं ते 1 वाटी, कारण आपली इथे बटाटे शिजायचे आहेत तर बटाटे शिजायला पाणी लागतं. आता या भाजीवरती झाकण ठेवून मीडियम फ्लेमवरती भाजी शिजवून घेते. मध्ये एकदा मी चेक करून बघेल. आपण भाजी चेक करून बघूया शिजली की नाही ते.
एक बटाट्याची फोड जी आहे ती दाबून बघू, गरम आहे खूप. तर बघू शकता बटाटा छान शिजलेला आहे आपला, म्हणजे इथे आपली भाजी अगदी रेडी आहे. रस्सा पण परफेक्ट झालेला आहे, कारण थोडीशी थंडी झाली की परत हा रस्सा थोडासा घट्ट येतो. आणि इथे आपली भाजी तयार आहे. आपण गॅस बंद करून देऊया. मी झाकण याच्यावरती ठेवून देते, म्हणजे असं झाकण ठेवून दिलं की बऱ्याच वेळपर्यंत भाजी जी आहे आपली अशी गरमच राहते. तुम्ही ही भाजी अशा पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा, अगदी रुचकर भाजी तयार होते. आणि आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.